मिथुन राशीचा पती आणि मीन राशीची पत्नी. मिथुन राशीच्या पतीसाठी सात्विक, सोज्वळ मीन राशीची पत्नी उत्तम जोडीदार आहे. मीन राशीचा स्वामी गुरु आणि मिथुन राशीचा स्वामी बुध यांची मैत्री असते. दोन्हीही राशींचा द्विस्वभाव असल्याने बोलण्यातून गैरसमज होण्याची शक्यता असते. मीन राशीची पत्नी मनाने हळवी व शरीराने नाजूक प्रकृतीची असते. मीन राशीची पत्नी श्रद्धाळू, देवभोळी, पतिपरायण असते. मिथुन राशीच्या पतीला संसारातले सर्व निर्णय घ्यावे लागतात, तसेच घरातही लक्ष पुरवावे लागते. पत्नी सोशिक असल्याने ती कुठल्याही परिस्थितीत पतीकडे कुरकुर करत नाही. साड्या, दागिने यांचा हट्ट करत नाही. ती समंजसपणे तो ठेवेल त्या परिस्थितीत राहते. मिथुन राशीच्या पतीला आपल्या पत्नीच्या स्वभावाची कल्पना असते. त्याची देखील त्याबाबत काही तक्रार नसते. तो सगळ्या बाजू सांभाळून घेतो. प्रत्येक बाबतीत पत्नीचा सल्ला घेतो, तिच्या प्रकृतीची काळजी घेतो. आपली पत्नी आपल्या मान आपल्याला मानसिक साथ देते आहे यातच तो समाधानी असतो. मीन राशीच्या पत्नीला खूप दगदग, अविरत कष्ट, तीव्र उन्हाळा, थंडी असे सोसवत नाही. मिथुन राशीचा चौफेर वाचन, निरीक्षण असलेला पती सगळ्या बाजू सांभाळून घेतो. तिच्या सात्विकतेचा परिणाम त्याच्या व्यवसायावर, कारकिर्दीवर होत असतो. तिचा धार्मिकपणा, सत्वशीलपणा त्याला योग्य ते निर्णय घेण्याचे बळ देतो. तिचा घरातला नुसता वावरही त्याला आधार देत असतो. शांतपणा, नम्रपणा, सचोटी या गुणांमुळे त्यांच्या संसाराला एक सात्विक स्वरूप येत जाते. मुलांना वळण लावणे, त्यांना संस्कार देणे या गोष्टी मीन राशीची पत्नी उत्तम प्रकारे करते. मिथुन आणि मीन राशीचे हे जोडपे सामंजस्याने, माधुर्याने संसार करते. कोणतीही तक्रार नाही, खटके नाहीत, संघर्ष नाही अशा पद्धतीने गोडीगुलाबीचा, राजाराणीचा सुखासमाधानाचा संसार हे जोडपे करते. मिथुन राशीचा स्वभाव मूलतः आनंदी, उत्साही, विनोदी, साहित्याची वाचनाची आवड असणारा असतो. त्यामुळे धनु, कर्क, तूळ, कुंभ, वृषभ, मीन, कन्या या राशींची उत्तम मैत्री असते. मेष, वृश्चिक या राशींशी शत्रुत्व येते, विचार जुळत नाहीत. तरीसुद्धा मिथुन राशीचा स्वामी बुध असल्याने तो ज्या राशीबरोबर असतो त्या राशीच्या व्यक्तीच्या गुणधर्माप्रमाणे तो वागतो. वेळ काळ पाहून तडजोड करतो, मिळते जुळते घेतो. एखादा बाका प्रसंग गुदरल्यास आपल्या वाकचातुर्याने वेळ निभावून नेतो. स्वभाव जात्यास विनोदी, हसतमुख, खेळीमेळीचं राहण्याचा असल्याने रागीट, अतिसंकोची किंवा खूप कष्ट, श्रम करणाऱ्या व्यक्तींबरोबर याचे जमत नाही.
अनेक मिथुन राशीच्या व्यक्ती एखादी गोष्ट मनावर घेऊन पूर्णपणे तडीस नेऊ शकत नाहीत. धरसोडपणा त्यांच्या व्यक्तिमत्वामध्ये येतो. काही वेळेस दोन्ही बाजूंनी बोलतात. तोंडावर एक वाक्य आणि पाठीमागे दुसरे वाक्य अशी भलावण करतात. संकटसमयी गांगरून जातात. सैरभैर अवस्था होते. हे मिथुन राशीच्या व्यक्तींमधले दोष आहेत.